मात्र या संदर्भात आता राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाच्या प्रतिक्रिया येत आहेत, पाहूया.
युतीमध्ये गेल्याने काय परिणाम होईल याची जाणीव उद्धव साहेबाला आहे आणि उद्धव साहेबाला स्वतःच्या संघटनेमध्ये इतरांनी येणं त्यांना उचित वाटत नाही, हे आतापर्यंतचा अनुभव आहे. महाविकास आघाडीबरोबर काय झालं? युती केली. शरद पवारचं त्यांचं कधी जमलं का? नाही. काँग्रेसचं त्यांचं कधी जमलं का? नाही. आणि राजसाहेबाचं तर मुळात जमणार नाही, कारण की राजसाहेबांना सगळ्या अंतर्गत गोष्टीची जाणीव असल्यामुळं, माहिती असल्यामुळं राजसाहेबांबरोबर युती करण्याला मला तरी वाटतं की उद्धवसाहेब तयार होणार नाहीत.
राजकारणात आणि खेळामध्ये कधी काय घडल हे आज कोण तुम्ही आम्ही सांगू शकत नाही आहे. चांगली बाब आहे, जर ते भाऊ भाऊ आहेत, काय जर त्यांना असं वाटत असेल तर त्याला आमचं काय ते म्हणणं नाही आहे. परंतु महाराष्ट्राच्या हितासाठी मधल्या काळात ते आमच्यासोबत होते, आपण पाहिलं सगळ्यांनी. परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राजकारणामध्ये कधी काय घडू शकतं, तुम्ही आम्ही कोण काही बोलू शकत नाही. शिवसेना हँडल केली असती ती त्यांच्या दोन भावांचा प्रश्न आला, आम्ही जे होतो ते वेगळे होतो. शिंदे साहेबांनी स्वतः हिंमत दाखवली आणि त्या हिमतीची किंमत पण त्यांनी मोजली.